मानवी जीवनात संत संगतीची व सद्गुरू कृपा आवश्यक, मारूती चव्हाण महाराजांचे विचार, कोगनोळीत प्रवचन. मानवी जीवनामध्ये परमार्थ सुखकर व सोपा होण्यासाठी संत संगतीची व सद्गुरू कृपा आवश्यक असल्याचे प्रतिपादन लाटवाडी येथील मारूती चव्हाण महाराज यांनी केले. कोगनोळी येथील सद्गुरू पूर्णानंद महाराज लोकसेवा मंडळ बंदुरे गल्ली यांच्या वतीने आयोजित मासिक प्रवचन कार्यक्रमात मारूती चव्हाण महाराज बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक बाबुराव कदम यांनी केले. मारूती चव्हाण महाराजांचा सत्कार पंडित पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमास नंदकुमार पाटील, विशाल माने, हिंदूराव नागराळे, शामराव पाटील, भरतेश शिंदे, संजय पाटील, योगेश माने, सदाशिव लोखंडे, बाबासो वडर, बिरू धनगर, बाबासो गिरगावे, मोहन संकेश्वरे, आदिनाथ वंदुरे यांच्यासह भाविक वारकरी मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. निवृत्ती सुतार यांनी आभार मानले. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. महान कार्य न्यूजसाठी कोगनोळीहून शिवाजी भोरे.